पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेच्या मुद्द्यावरून भाजपचे खासदार मुरलीधर मोहोळ आणि नंतर शनिवार वाड्यातील कथित नमाज पठणाच्या व्हिडिओवरून भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी हे दोघेही चर्चेत आलेत. विशेष म्हणजे हे दोघेही खासदार पुण्यातल्या कोथरूडमध्ये राहत आहेत. या दोन्ही प्रकरणांमुळे पुण्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या दोन्ही प्रकरणात पुण्यातील भाजपचे खासदार वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. भाजपच्या खासदारांची वादाची मालिका संपण्याचं काही नाव घेत नाहीये. काही दिवसांपूर्वी पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेचा मुद्दा चर्चेत आला. मोक्याच्या जागेवर असलेला हा भूखंड बेकायदेशीररित्या विक्री केल्याचा आरोप केला गेला आणि हा आरोप पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर झाल्यानं या प्रकरणाची तीव्रता आणखीच वाढली. या प्रकरणावरून आता आरोप प्रत्यारोप होताना दिसतायत. जैन बोर्डिंग हाऊसची जागा ज्या गोखले कन्स्ट्रक्शनला विकली त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी जैन समाज प्रचंड आक्रमक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. त्यांनी आंदोलन छेडलं आणि त्या प्रकरणी खासदार मुरलीधर मोहोळ यांनी गोखले बिल्डरसोबत आपला संबंध नसल्याचं स्पष्टही केलं. मात्र तरी देखील माजी आमदार रवींद्र धंगेकर हे दररोज वेगवेगळे आरोप करत मुरलीधर मोहोळ यांच्या अडचणी वाढवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत.
प्रयत्न केला. हा जागा म्हणजे जागा गोखले बिल्डर आणि तो दुसरा तो बिल्डर आहे, ह्या तिघा चौघा बिल्डरनी धुमाकूळ घातला कोथरूडमध्ये. बेकायदेशीर व्यवसाय केलेत, रेरा नसलेल्या बिल्डिंगा विकल्यात. हे समाजाची जनतेची लूट आहे, यांची दादागिरी यांच्याकडं, पैसा यांच्याकडं, बिल्डर यांच्याकडं, पोलीस यांच्याकडं, धर्मदाय यांच्याकडं, बँका यांच्याकडं आणि रजिस्टर बी यांच्याकडे. म्हणून जनतेची लूट आहे, लूट चाललेली हे आता बघवत नाहीये. आणि हे जर तुम्ही जनतेच्या हे लक्षात आणलं पाहिजे. आज महाराष्ट्रातला जैन समाज गोरगरीब त्या ठिकाणी शिक्षण घेतो, मोठा होतो आणि जैन समाज हा कधी कोणापुढे हात पसरतात, तो कष्ट करतो. आपल्या माहिती जैन समाज व्यापारामध्ये आणि जो शिक्षणामध्ये एक गोरगरिबांना एक मदत करत असेल आणि त्या समाज जागा आणि सगळ्यात तुम्ही घाण काय ठेवलं तर महावीरांचं देऊळ घाण ठेवलं. म्हणजे तुमची नीतिमत्ता एका बाजूने तुम्ही हिंदुत्व म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने देऊळच घाण ठेवायचं. अरे काय तुमचं हिंदुत्व? हे जर दुसऱ्याने केलं असतं तर आज कसले खासदार आमदार असं दिसले असते. आता इथं कुठं आमदार बी आहे ना खासदार बी आहे ना, हा प्रश्न आहे ना.
हे प्रकरण शांत होत नाही तोवरच पुण्यातील शनिवार वाड्यातील नमाज पठणाच्या कथित व्हिडिओचा मुद्दा उपस्थित झाला. शनिवार वाड्याच्या पटांगणात नमाज पठण झाल्याचा आरोप करत भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी शनिवार वाड्यात चांगलाच गोंधळ घातला होता. शनिवार वाड्याच्या गेटच्या आतील परिसरात असलेली मजार काढून टाका अशी मागणी त्यांनी केली आहे आणि त्या ठिकाणी भगवा लावायचा असा हट्ट त्यांनी धरला. त्यावरनं बराच काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणावरूनही मेधा कुलकर्णी यांच्यावर टीका झाली होती. किंबहुना मुरलीधर मोहोळ यांच्यावर झालेल्या आरोपाचं हे प्रकरण शांत व्हावं म्हणूनच मेधा कुलकर्णी यांनी हा मुद्दा उपस्थित केला असेही आरोप करण्यात आलेत.
माझी पोलिसांना विनंती आहे, तुम्ही जर खासदार मेधाताईवर गुन्हा दाखल नाही केला, आता आम्ही पुण्यामध्ये दिवाळी चालू आहे, लोकांना त्रास नको म्हणून अत्यंत सामंजस्यपणे भूमिका घेतलेली आहे. जर पोलीस यंत्रणा खासदार बाईला खतपाणी घालत असतील तर खासदार बाईचो पोलिसांना सुद्धा कोर्टात खेचील, कारण का पोलीस असो, मंत्री असो किंवा सर्वसामान्य लोक असो, हे संविधानात आणि कायद्यानुसारच चालतात. केली प्रार्थना. मी हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणणार, यांनी दुवा केली, हे मायकल आहेत यांनी प्रार्थना केली, असे जे जे इतर सगळ्या धर्मातले आमचे जे आलेले आहेत सर्व जातीचे बंधू भगिनी ते प्रार्थना करणार आहेत. आणि ज्या अज्ञात मुली महिलेंवर गुन्हा दाखल केला तो ASI memorandum म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास याच्यानुसार केला, तो गुन्हा सुद्धा पोलिसांनी खासदार मेधा कुलकर्णी यांच्या दबावाखाली केलाय. तो ऍक्ट काय सांगतो की असं कोणतं कृत्य जे पुरातन मध्ये आहे त्याला त्याच्या संरक्षणाला बाधा येते. आता ती महिला ती पुण्यातली एका बाहेरची माहिती नाही, बुरखा घातली म्हणजे ती मुसलमान भगिनी आहे, तिने समजा तिथं ती चादर टाकून तिने असं केलं, काय शनिवार वाड्याला संरक्षणाचा धोका निर्माण झाला. अरे लाज वाटली पाहिजे त्या मेधा कुलकर्णींना की तुम्ही काय वागताय. कुठल्याही जाती धर्मातली महिला असो, तुम्हाला जर त्याच ठिकाणी आता आपले नव्हते कोणी, नाही तर मला आधी कळलं असतं तर नमाज जी भगिनी पठण करत होती तिच्या शेजारी मी मोठं गीता घेऊन आले असते आणि वाचली असती. त्याच्यामुळे नको त्या तेढ निर्माण होईल अशा गोष्टींना खासदारांनी विनाकारण हवा देऊ नये आणि त्याच्यामुळेच त्यांनी ते बेकायदेशीर कृत्य केलंय म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ताई ताई ताई, ज्या अज्ञात महिलांवर गुन्हा दाखल झाला तो गुन्हा रद्द करावा अशी काही मागणी आहे का?
हा भाजपचा विषय नाही. हो, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे तो गुन्हा रद्द. त्यांनी नमाज पडल्यामुळे जे काय मनातल्या मनात असं, आता मी इथं हनुमान चालीसा म्हणली.
पुण्याचे भाजपचे खासदार एकामागून एक वादात अडकत गेलेत. हे वाद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षासाठी म्हणजे भाजपसाठी डोकेदुखी ठरणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. या प्रकरणी आता भाजपच्या आणखी कुठल्या वरिष्ठ नेत्याला लक्ष घालावं लागतं का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओबाबतची तुमची मतं कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, lokmat व्हिडिओ.